ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बोरगावात सतरा जानेवारीला एकशे आठ शांतीसागर को-ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचा शुभारंभ, चेअरमन शरदराव जंगटे यांची माहिती. बोरगाव व पंचक्रोशीतील शेतकरी व कष्टकरी यांच्या आर्थिक उन्नतीसाठी शिवाय व्यावसायिक व नोकरदार यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून हाल शुगर संचालक बोरगाव विद्यमान नगरसेवक व संस्थेचे संस्थापक शरदराव जंगटे यांच्या पुढाकाराने नव्याने सुरू करण्यात येणाऱ्या एकशे आठ शांतीसागर को-ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचा शुभारंभ बुधवारी दिनांक सतरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी खासदार अण्णासाहेब जोल्ले व माजी मंत्री विद्यमान आमदार शशिकला जोल्ले या दाम्पत्यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. त्यामुळे आपण सर्वांनी या कार्यक्रमास उपस्थित राहावे असं आवाहन निमंत्रक संस्थेचे संस्थापक नगरसेवक शरदराव जंगटे यांनी केलं आहे.
आचार्य रत्नश्री एकशे आठ कुलरत्नभूषण महाराज व परमपूज्य संपादना महास्वामीजी यांच्या दिव्य सानिध्यात आयोजित या उद्घाटन समारंभासाठी भागातील विविध संस्थेचे पदाधिकारी, जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी यांच्यासह अन्य मान्यवरांची उपस्थिती लाभणार आहे. त्यामुळे या उद्घाटन सोहळ्यासाठी उपस्थित राहण्याचं आवाहन संयोजक कमिटीनं केलं आहे. या पत्रकार बैठकीत संस्थेचे संस्थापक चेअरमन शरदराव जंगटे, उपाध्यक्ष राजशेखर हिरेमठ, शीतल अमनवर, धवल भिवरे, प्रकाश पाटील, अक्षय चौगले, सुनील गोरवाडे, भूपाल महाजन, अर्जुन हुडेद, सौ भारती सातपुते, सौ पद्मश्री पाटील यांच्यासह संस्थेचे प्रधान व्यवस्थापक निलेश पाटील उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव.